महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं जी सेवा मोहीम राबवली होती त्याचा समारोप आज खरं तर वडजमध्ये महाआरोग्य शिबिराच्या दृष्टीने होतोय. या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी केलेली आहे. अनेकही ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध नागरिक, महिला ह्या सगळ्या या ठिकाणी येत आहेत. या शिबिरामध्ये जवळपास सर्वच आजारांवरील उपचार आणि ज्या काही शस्त्रक्रिया आहेत त्या अगदी मोफत केल्या जाणार आहेत. सकाळपासूनच या ठिकाणी गर्दी आहे. आरोग्य सेवक देखील या ठिकाणी आहे. आरोग्य सेवक देखील या ठिकाणी आलेला आहेत.
स्वागत, मनपूर्वक धन्यवाद. डॉक्टरांना
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली दिसते.
एक सूचना आहे पुढे.
नमस्कार, बोला. आरोग्य
काउंटरच्या पुढे जे सर्व आरोग्य सेवक आहेत, सर्व जे रुग्ण पेशंट आहेत त्यांना मागे घ्या.
काय काय
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस खरं तर गेल्या महिन्यात झाला खरं, परंतु आपल्या तालुक्यातील ज्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आहेत आशाताई बुचके व अश्वमेध युवा मंच यांनी ठरवलं की ह्या वाढदिवसाचा खरा समारोप आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचा असेल तर आपल्याला मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त एक सेवा मोहिमेचे महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आम्ही आयोजित केलं आणि खरं तर अतिशय प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला ना, या ठिकाणी जे आपले लोक असतील ज्यांना खरंच व्याधी आहेत, आपल्या आरोग्याबद्दल बऱ्याचशा त्यांना तकलीफ आहेत, आज या ठिकाणी माझ्या अंदाजे आता सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी कमीत कमी 2-3 हजार लोक तर सुरुवातीलाच आलेले आहेत आणि अजूनही भरपूर लोक रस्त्याने येत आहेत.
नमस्कार अरुण भाऊ, या ठिकाणी आज सौ आशाताई बुचके यांच्या माध्यमातून व भारतीय जनता पार्टी जुन्नर तालुका यांच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य असं महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि त्या आरोग्य शिबिराचा एकच उद्देश आहे की जुन्नर तालुक्यामधल्या प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीला या आरोग्य शिबिरातून काही ना काही उपचार या ठिकाणी मिळले पाहिजे. कोणत्या प्रकारचे जे आजार असेल त्या आजारावर या ठिकाणी महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी उपचार केले जाणार आहे. नुसते उपचार केले जाणार तर त्या ठिकाणी शस्त्रक्रियासुद्धा केले जाणार आहे. जे जे ऑपरेशन होणार त्या ऑपरेशनसुद्धा व्यवस्था केली आहे. CT scan, MRI सारखे या ठिकाणी जे मोठे आजार जे लोकांना परवडणार नाही ते सुद्धा या ठिकाणी या माध्यमातून केले जाणार आहे. म्हणजे सर्वसामान्यांची काळजी घेणारी जी ताई आहे आशाताई बुचके, ते पुन्हा एकदा दाखवून देत आहे की मी पुन्हा एकदा लोक जो जनसेवेसाठी सज्ज झालेले आहे.
देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सौ आशाताई बुचके यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी भव्य असं आरोग्य शिबिराचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आपण बघतात की फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपण या ठिकाणी लाभ घेतला पाहिजे. अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी विशेष सांगावंसं वाटतं की आदिवासी भागातून सुद्धा या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आलेले आहेत.
खरं तर या आरोग्य शिबिराला आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात हजारो नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. वडज देवस्थानचा हा जो हॉल आहे हा हॉल संपूर्णतः भरून गेलेला आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, या सगळ्या या ठिकाणी आरोग्य सेवेचा लाभ घेण्यासाठी दाखल झालेल्या आहेत. अनेक आरोग्य कर्मचारी या ठिकाणी आहेत, ते नागरिकांना खरं तर मदत करतायत. अनेक व्हॉलेंटियर्स आहेत, ते नागरिकांना या ठिकाणी मदत करतायत. जवळपास 2 ते 3 हजार नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. भाजपचे सर्व पदाधिकारी आहेत. अध्यक्ष, काय सांगाल, किती लोक आली आणि काय सांगाल, काय?
अतिशय उत्कृष्ट प्रमाणामध्ये महाआरोग्य शिबिराचं नियोजन झालेलं आहे. सौ आशाताई बुचके आणि गणेश कवडे यांनी अतिशय योग्य नियोजन केलेलं आहे आणि भरपूर हजारोच्या संख्येने या ठिकाणी सर्व रुग्ण आलेले आहेत, उपचार घेत आहेत.
नमस्कार मोरे साहेब. खरे तर या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाचा हा सप्ताह समारोप आणि या सप्ताह समारोपाच्या निमित्तानं या ठिकाणी महाआरोग्य शिबिर जुन्नर तालुक्याच्या नेत्या आशाताई बुचके व अश्वमेघ युवा मंचचे अध्यक्ष गणेशभाऊ कवडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिर भरवण्यात आले आहे. आणि या ठिकाणी आपण पाहत आहात, सकाळी फक्त 11 वाजले आहेत आणि 11 वाजता जवळजवळ 5000च्या वर लोकांची या ठिकाणी आता लोक आलेली आहेत आणि सर्व लोकांचं या ठिकाणी कुठलीही गैरसोय होणार नाही याची आम्ही पूर्ण काळजी घेत आहोत. येणाऱ्या प्रत्येक नागरिकासाठी त्या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, पुन्हा जेवणाची सुद्धा व्यवस्था असून या आरोग्य शिबिरामध्ये जे जे रुग्ण येतील त्यांचे सर्व इलाज हा मोफत होणार आहे. त्याचबरोबर आवश्यक असणाऱ्या इथं ब्रेस्ट कॅन्सरचे सुद्धा व्हॅन लागलेले आहेत, पुन्हा कॅन्सरच्या इतर सुविधा सुद्धा आपण या ठिकाणी देणार आहोत. पुन्हा डोळ्यांच्या सुद्धा तपासण्या होऊन त्या ठिकाणी चष्मे सुद्धा या ठिकाणी दिले जाणार आहेत. म्हणजे लोकांना पुरेपूर असं महाआरोग्य शिबिरात जाऊन सर्व गोष्टीचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे आणि अपंग व्यक्तींसाठी सुद्धा या ठिकाणी सर्टिफिकेटची व्यवस्था होणार आहे. त्याचबरोबर सर्व प्रकारचे दाखले या ठिकाणी दिले जाणार आहेत. त्याचबरोबर ऑनलाईन सुविधा सर्व जुन्नर तालुका आरोग्य विभाग, तहसील विभाग या ठिकाणी सर्व अश्वमेधचे सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर असणारे आरोग्य विभागाचे सर्व कार्यकर्ते, या सर्वांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण सर्व कार्यकर्त्यांच्याच या मेहनतीचं हे फळ आहे की आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिर भरवत असताना तालुक्यातील सर्वात मोठं आरोग्य शिबिर या ठिकाणी होत आहे आणि हे आरोग्य शिबिर आपल्या सगळ्या जुन्नरच्या नागरिकांसाठी हे उपयुक्त होणार आहे. बरोबर या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित केलेलं आहे. हे भव्य रक्तदान शिबिरामध्ये जवळजवळ 500च्या वर लोकांची या ठिकाणी रक्तदान होणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपण पाहत आहात का या ब्रेस्ट कॅन्सरच्या व्हॅन सुद्धा आलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी जर एखाद्याला कॅन्सर असेल तर तो कॅन्सर सुद्धा जागेवर डिटेक्ट होणार आहे. कारण जुन्नर तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्याची काळजी घेणं हेच या शिबिराचं उद्दिष्ट आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी जुन्नर तालुक्याच्या नेत्या आशाताई बुचके व गणेशभाऊ कवडे, संतोष नाना खैरे यांच्या माध्यमातून हा आज महाआरोग्य शिबिराचा जो मोठा कॅम्प भरवण्यात आलेला आहे आणि या कॅम्पच्या निमित्तानं आपण पाहतात का या ठिकाणी जागेवर व्हीलचेअर सुद्धा आपण देत आहोत. कारण एक एक व्हीलचेअरची किंमत 10,000च्या वर आहे आणि ही व्हीलचेअर देत असताना आपण जे गरजू लोक आहेत त्यांना या ठिकाणी कथे हॉस्पिटलच्या माध्यमातून MRI, CT scan सुद्धा ज्यांना आवश्यक आहे त्यांना तो MRI आणि CT scan नंतर मोफत दिला जाणार आहे. कारण त्याची नोंदणी ज्याची या ठिकाणी होणार आहे त्या नोंदणीचीच या ठिकाणी त्या लोकांना आपण लाभ देणार आहोत. म्हणजेच पूर्ण असा हा आरोग्य शिबिर भरवत असताना सर्व नागरिकांचा, अगदी नेत्यांची सुद्धा आम्ही या ठिकाणी उद्घाटनाची वाट न पाहता 11 ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते आपण या ठिकाणी उद्घाटन केलं. म्हणजे प्रथमतः आपण या लोकांना सर्व नागरिकांची गैरसोय होणार नाही याची पूर्ण काळजी घेत आपण या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात केली आहे.
खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस राज्यामध्ये गेल्या महिन्याभर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळे वेगळे आयोजन करून संपन्न होत असताना त्याचा समारोप म्हणून जुन्नर तालुक्यामध्ये आज मोठं भव्य आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी, धर्मदाय आयुक्त आणि महात्मा फुले योजना आणि जवळजवळ 25 ते 30 डॉक्टर दवा मोठ्या हॉस्पिटलांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. आणि हे सगळं करत असताना याचं आयोजन भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सन्माननीय आशाताई बुचके, अश्वमेध युवा मंचाचे अध्यक्ष गणेश भाऊ कवडे यांच्या माध्यमातून याचं आयोजन खऱ्या अर्थानं करतात. आम्हाला थोडासा वेळ कमी मिळाला, परंतु आज पाहिल्यानंतर असं वाटतंय की चांगला प्रतिसाद खऱ्या अर्थाने या ठिकाणी मिळतोय आणि थोडंसं लोक उत्स्फूर्त या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं ज्याची गरज आहे आणि वाढदिवसानिमित्त काय कार्यक्रम घ्यावा त्याचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे आरोग्य महाआरोग्य शिबिर म्हणजे सर्व तपासणी या ठिकाणी मोफत होणार आहे, कुठलेही पैसे या ठिकाणी घेतला नाही. आणि ज्या ज्या शस्त्रक्रिया त्या ठिकाणी सांगितल्या जातील त्या त्या शस्त्रक्रिया टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी ज्या ज्या हॉस्पिटलला त्यांची न्यायची आणि हॉस्पिटलहून परत आणायची व्यवस्थासुद्धा आयोजकांच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाणार आहे. आणि म्हणून जे जे काही आपल्याला देता येईल, मेडिसिन असेल, त्या कानाच्या मशनी असतील, सायकल असतील, जे जे काही ते आपल्याला सर्व या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढंच नव्हे तर नवीन आयुष्यमान कार्डमध्ये एक 70 वर्षाच्या लोकांच्या पुढे त्याची सुविधा मिळत नव्हती. शासनाने एक आयुष्यमान वनवंदना योजना या ठिकाणी चालू केलेली आहे आणि त्याचं आज तपासणी होऊन त्यांनासुद्धा आपण कार्ड या ठिकाणी देणार आहोत. म्हणजे महसूल विभागाने सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि ते योजना म्हणजे 5 लाखापर्यंत मोफत उपचार त्यांना त्या ठिकाणी करता येणार आहे. आणि म्हणून त्याचासुद्धा कॅम्प या तालुक्याचे तहसीलदार म्हणजे माननीय CO साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, यांनी ज्या सूचना दिल्यात म्हणजे इकडं रुग्ण तपासणी आहे आणि तिकडं महसूलचं जे जे काही आधार कार्ड असतील, रेशन कार्ड असतील, जे काही सगळं ते सगळं त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आणि वनवंदना योजना ही या ठिकाणी त्या ठिकाणी त्याची तपासणी होऊन त्यांचे कार्ड वापरलं आहे. त्याच्यामुळं या शिबिराला अत्यंत प्रतिसाद चांगला मिळतोय आणि मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस खऱ्या अर्थाने कुठल्या पद्धतीने साजरा व्हावा हे खऱ्या अर्थानं आम्ही त्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा सर्व डॉक्टरांनी या ठिकाणी मग जिल्हा परिषद असेल, सुसन असेल, DY Patil असेल, सर्व जे काही हॉस्पिटल असेल, सगळी शासकीय यंत्रणा, जे जे अधिकारी या ठिकाणी आले त्यांचं मनापासून मी आभार मानतो.
आणि आशाताईंनी आमच्या या कुलस्वामी खंडेराय देवस्थानच्या प्रांगणामध्ये हे शिबिर भरवलं, त्याबद्दल कुलस्वामी खंडेराय देवस्थानच्या सर्व विश्वस्तांच्या वतीनं मी ताईंचं आभार मानतो. अनेक गोरगरीब लोक असे आहेत की त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी आहेत, परंतु आर्थिक परिस्थितीमुळं बरेच लोक डॉक्टरकडे जात नाही किंवा तपासण्या करत नाही, तर ह्या शिबिरामध्ये सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्यासाठी लागणारा जो जो काही खर्च आहे तो देखील शासनामार्फत मिळणार आहे. आत्ता साधारणपणे 10:30 11 वाजलेले आहेत. इतकी भयंकर गर्दी आहे का मंदिराच्या प्रांगणामध्ये सगळीकडं उभी राहिलेली वाहने आणि माणसं माणसंच दिसत आहेत. या जेवणामध्ये येण्या जाण्यासाठी लोकांची व्यवस्था देखील शिबिरामार्फतच केलेली आहे आणि या सर्व रुग्णांना किंवा शिबिरार्थी लोकांना या ठिकाणी आपल्या कुलस्वामी मंदिराच्या पुढच्या बाजूला जो हॉल आहे त्या ठिकाणी देखील जेवणाची व्यवस्था केली आहे. आम्ही पाहिलं अनेक नामांकित डॉक्टर, सुसज्ज मशिनरी आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून हे शिबिर आयोजित केलेलं आहे. खरोखर मी मी सर्व शिबिरार्थींना विनंती करतो की सर्वांनी शिस्तीचं पालन करावं. पब्लिक भरपूर आहे. ज्या वृद्ध महिला असतील किंवा जी लहान मुलं असतील त्यांना प्राधान्य द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
नोंदणी तर इतकी झाली आहे की जवळजवळ 11,355 नोंदणी झाली आहे आणि ती नोंदणी आम्ही केली आहे, आमच्या कार्यकर्त्यांनी केली आहे भारतीय जनता पार्टीच्या, जे की त्या त्या गावातले बूथ प्रमुख आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात मोठा सहभाग कलेक्टर, CO, आरोग्य विभागाचे, म्हणजे ज्यांनी आरोग्य विभागाने ज्या पद्धतीने आपल्याला सहकार्य नोंदवलं त्या त्या लोखंडे मॅडम ज्यांच्याकडे जवळजवळ तब्बल पुण्यातले 20 हॉस्पिटल याच्यात सामील आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक रोगाचं आपण त्या ठिकाणी निदान करणार आहोत आणि त्याच्यामध्ये कधी नव्हे ते डेंटलचं देखील या ठिकाणी करणार आहोत. डेंटलची देखील टीम लागलेली आहे या ठिकाणी. DY पाटीलनी स्वतः ती टीम त्या ठिकाणी हनुमंतराव चव्हाण यांनी केलेली आहे. या ठिकाणी इंद्रायणी देखील आहे. या ठिकाणी इंद्रायणी बरोबर त्यांची शाखा तळेगाव देखील आहे. त्याचबरोबर स्वतः ससून आहे, स्वतः आंबेगावचं टीम आहे आणि अनेक सगळे हॉस्पिटल ज्यांनी स्वतःहून पवना हॉस्पिटलपासून सगळ्यांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे आणि तब्बल 400 डॉक्टर इथे आलेले आहेत. प्रत्येकाला शेवटपर्यंत संध्याकाळी 6 वाजले तरी तो माणूस असा जाणार नाही. त्याची तपासणी आणि नुसती तपासणी नाही तर या तालुक्याचे भूमिपुत्र आपले कथे साहेब यांनी तर त्या दिवशी मीटिंगमध्ये डिक्लेअर केलं की ज्या व्यक्तीला खरंच गरज आहे, त्याच्याकडे पैसे नाही, तो मग CT scan असेल, त्या ठिकाणी MRI असेल, त्या ठिकाणी आपलं असणारं सोनोग्राफी असेल, सगळ्या त्या टेस्ट ते फुकट करणार आहेत. मग असे देणारे दाते आहेत, असे काम करणारे सगळे अधिकारी पदाधिकारी म्हणजे सगळ्यांनी सहभाग दिला. त्याचबरोबर या जिल्ह्याचे कलेक्टर, या जिल्ह्याचे सीओ कसे असावेत हे उत्तम उदाहरण आम्हाला पाहायला मिळालं. त्यांचं देखील कौतुक करतो. त्याचबरोबर एल्लापल्ली आपल्या औंध आणि डेप्युटी डायरेक्टर यांनी सुद्धा याच्यामध्ये मोठा सहभाग घेतला. मी तालुक्यातल्या सुद्धा आरोग्याच्या टीमचं कौतुक करते आणि आशा कार्यकर्त्या यांचं कौतुक करावं तितकं कमी. अंगणवाडी सेविका यांचं देखील कौतुक केलं पाहिजे. देखील ज्या ज्या गोळ्या केल्या त्यामुळे आज बऱ्यापैकी लोकांना, आणि हे आजच्या दाखवण्यापुरतं शिबिर नाही आहे, तर 2 महिने आणखीन ह्या शिबिरातल्या ज्यांना शस्त्रक्रिया करायच्या आहेत, ज्यांना वाटतंय की आपल्याला आज तपासलं आणि सोडलं, वास्तविक ज्या वेळेला माणसाला माहीत नसतं की आपण आजारी आहोत किंवा आपल्याला काय आजार आहे, अपेंडिक्स आहे, त्या ठिकाणी असणारा डायबिटीज आहे, बीपी आहे किंवा पिशवीचा कॅन्सर आहे, स्तनाचा कॅन्सर आहे, त्यावेळेला ते सुखी असतात. परंतु ज्या वेळेला त्यांना कळतं, आपण शिबिरात तपासणी करतो आणि त्यांना जर सोडून दिलं तर ते दुखी होतात. आपल्याला कोणाला दुखी करायचा अधिकार नाही, तर यांना त्या ठिकाणी बरं करून त्यांना त्यांच्या घरी पाठवलं पाहिजे. या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसाचा हा कार्यक्रम आहे आणि मी आजारी पडली नसती तर लवकर झाला असता. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने ते जे प्रत्येक ठिकाणी अगदी पंढरपूरला जाऊ कुठेही जाऊ ते सांगत असतात की माझी सर्वसामान्य जनता, शेवटचा घटक सुखी झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी ते सतत सतत प्रार्थना करत असतात. मग आपण पण त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं आरोग्य, त्यांची कारकीर्द आणखीन मोठी व्हावी आणि त्यांच्यासारखा मुख्यमंत्री गोरगरिबांची काळजी घेणारा, महिलांची काळजी घेणारा, तरुणांची काळजी घेणारा, देशाची काळजी घेणारा, तालुक्या महाराष्ट्राची काळजी घेणारा, अशा या असणाऱ्या मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये 70च्या नंतर, 70 नंतर घरात असणाऱ्या आजी आजोबाकडे लक्ष कमी दिलं जातं, त्यांच्यासाठी सुद्धा 50 लाखाचं पॅकेज काढलंय, म्हणून आपण त्यांना देखील या ठिकाणी बोलावून ते पॅकेज आणि त्याच्यासाठी महसूलनी सुद्धा आपल्याला मदत केली आहे. या ठिकाणी तहसीलदार, प्रांत, कलेक्टर यांनी टीमा लावलेल्या आहेत. त्यांचं तिकडे पुढे आपण सभामंडपात व्यवस्था केली आहे की त्यांचा KYC झाला पाहिजे, त्यांना देखील या सुविधा मिळाल्या पाहिजेत, त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे आणि म्हणून त्यांचे होणारे ऑपरेशन, त्यांना होणारा त्रास, त्याच्यासाठी 5 लाखापर्यंतचा विमा आहे, तो देखील त्यांना मिळावा. ही सगळी संकल्पना या हॉस्पिटल किंवा या कॅम्प, हा जो आपण घेणारा महाआरोग्य कॅम्प, हा महाआरोग्य कॅम्पच आहे. त्याच्यामध्ये कोणालाही जर त्रास होतोय त्याला बरं करायचं हीच आमची भावना आहे. याच्यामध्ये गणेश भाऊ कवडे, संतोष नाना यांनी इतकी मेहनत घेतली आहे, गांजळे सगळ्यांनी आणि माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, मंडल अध्यक्षांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला.
तुम्ही पत्रकारांनी फक्त सगळीकडे पोचवा आणि सगळ्या लोकांना प्रवृत्त करा की अरे वाढदिवस बाकीचे नाही झाले तर चालेल, पण एक कार्यक्रम लोकांसाठी करा, म्हणजे खरंच ते पुण्य आपल्याला लागणार.
एक सूचना आहे, 12 नंबरला फक्त हाडांचे डॉक्टर आहेत, हर्नियाचे पेशंट त्या ठिकाणी जाऊ नये आपल्याला विनंती असेल. आणि यानंतर प्रत्येक जणाची एक शंका आहे की आम्हाला MRI CT scan करायचं, त्याचं डिपार्टमेंट कुठे आहे? डॉक्टरांनी जर चिठ्ठी लिहून दिली तर नंतर काय करायचं, MRI कुठे करायचंय, CT scan कुठे करायचंय, याची थोडक्यात माहिती आदरणीय पंजाबराव कथे सर आपल्याला देतील.